आपको देना.
पैसा यार, मैंने घुमाया आपको.
आपको देना. आपने घुमाया.
हाँ.
जब हमारा बात सुनो, वीडियो हमारा लिया है आपने, ये आपका मोबाइल में है, हमको पैसा दो, क्यों हमारा बिजनेस यही है.
हाँ हाँ हाँ, पैसा लेना.
हाँ, पैसा.
कि हाँ, फ्रॉड किया मेरे साथ, मैंने घुमाया, उल्टा मेरे से ही पैसा लिया.
Oh my God. Let me show you what I got. This beat is so hot. Oh my God.
Is that bullshit?
I think not. Let me show you what I got. This beat is so hot.
Hey yo, who made it?
I think not. Oh my God.
He Betaab valley एक साईडला याच्या हे असे सगळे झाड आहेत आणि दुसरी बाजू, चला आपण पुढे जाऊया. ही साईड आहे पूर्ण मस्त empty.
Oh shit, man.
Oh my God. Let me show you what I got. This beat is so hot. Oh my God.
Is that bullshit?
I think not. Let me show you what I got.
तर ही आहे the most famous Betaab valley. आधी हिचं होगन व्हॅली असं नाव होतं, पण बेताब व्हॅलीचं शूटिंग झालं आणि त्या शूटिंगनंतर मग म्हणजे ऑलमोस्ट काहीतरी असा, मी मूवी तर नाही बघितलेला, बट सांगण्यात येतं की ऑलमोस्ट सगळं शूटिंग इकडंच झालेलं आहे. सो त्याच्यानंतर याचं बेताब व्हॅली असं नाव पडलं. हे कपड्याच्या समोर जे दोन स्टॉल दिसत आहेत, काश्मीरी लोकल कपडे असे घालून लोकांचे फोटो वगैरे इथं काढले जातात. आणि त्याच्यानंतर ही जी नदी दिसायला लागली, हे जे ग्लेशियरचं पाणी दिसायला लागले, हे लीडर लिव्हर. आपण पुढं जाऊया, मी पुढं दाखवतो.
What I got. This beat It's so hot.
Hey yo, who made it?
I think God. Oh my.
So welcome to Betaab Valley. हा लास्ट पॉइंट आहे. ह्याच्या पाठीमागं आहे ही जी लीडर लिव्हर आणि ही पाठीमागं एंड एंड बोलू शकत नाही. ही व्हॅली अशीच पुढं चंदनवाडीपर्यंत जाती. ग्लेशियरचं पाणी मेल्ट होऊन यायला लागले सगळं, त्यामुळं स्पीड भरपूर आहे. आणि इथं जे असतात, इथं हे हॉर्सवाले थांबलेले असतात, आता नाही आहेत. आता थोडा सीझन संपत आलेला आहे, त्याच्यामुळे शांतता. आणि मी भरपूर लवकर, आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत. सो एवढ्या लवकर आल्यामुळं इथं जास्त असं काय नाही आहे. You should miss you should not miss this one. वा, स्नो माउंटन. इकडचा स्नो सगळा मेल्ट झालेला आहे. ओ, हा आहे किड्सवाला पार्क. गाणे बिणे लावलाय ना भारीमध्ये. सी, अशा छोट्या छोट्या गोष्टी केलेल्या आहेत या व्हॅलीमध्ये, ज्या की खूप भारी दिसतात सोडा, काय प्रॉब्लेम नाही. आणि मधून मधून हे येणारे वॉटर स्ट्रीम्स छोटे मोठे. सी, ही जी व्हॅली आहे ही मी अशी ग्रीन असताना पण बघतोय, मीन्स विदाऊट स्नो, आणि विथ स्नो पण बघितलेले आहे. बोथ the times भारी आहे, वंडरफुल.
ती जी गाडी आहे हे ह्यांच्यावरच ह्यांचं पोट चालतं. हे काय करतात, येणाऱ्या लोकांना असं राईड करत असतात. मग आज मी यांना म्हटलं की चला तुम्हीच बसा, मी घेऊन जातो, पैसा नहीं लेगा इसका. हाँ, सही है ना?
हाँ
पीछे चलते हैं आप, ऐसा पीछे लेना है ना?
हाँ,
यू हो गया क्या? आ गया क्या मुझे?
आ गया आ गया.
ये देखो, भागो, चलो. प्याले से ये चीजें. अरे गाड़ी में ब्रेक नहीं है रे, रुको.
पळतीन हम व्हिडिओ तुलता पळतीन पळतीन. जातून लावचोय काय ते.
सही है ना?
हाँ.
मजा आया तब एक चीज है ये आप आपको देना,
पैसा दे दो, पैसा दे दो, मजा आया तो पैसा दे दो.
सुनो, आपको देना, हाँ
पैसा
अबे साले.
यार, मैंने घुमाया आपको.
आपको देना. सुनो, आपने घुमाया जब हमारा बात सुनो, वीडियो हमारा लिया है आपने, ये आपका मोबाइल में है, हमको पैसा दो, क्यों हमारा बिजनेस यही है.
हाँ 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 हाँ, पैसा लेना, कितना पैसा दो?
हाँ पैसा जो आपको दिल का है,
देखो ये ये इंसान देखो.
खुशी से, प्रेम से, शांति.
ठीक है, मैं पैसे दे देता हूँ. देखो, पचास रुपए दो मुझे, पचास रुपए दो, पचास.
एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट, हमने ले ऐसा हमने ले, देखो वीडियो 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 भी चलता है, आप हमारे हाथ में दे दो, हमने हमने अब हमारा बात सुनो, हमने लेगा.
ए मुजफ्फर इधर आ रहे, पैसा पचास दो ना मुझे, मैं देता हूँ.
देखो थोड़ा थोड़ा ट्राई लगाओ, थोड़ा सा ट्राई लगाओ.
ठीक है, पचास दे दो.
पचास किसके देंगे?
अरे दे दो ना.
ये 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 बात नहीं करना, खटा मीठा खटा मीठे में का बात नहीं करना, जो होता है वो देखो साहब, जो खटा जो देखो तो या हम नहीं नहीं, नहीं साहब, हम किसी को नहीं, नहीं देगा, नहीं लेता.
ये देखो, ये देखो क्या कर रहा है ये डेंजर सीन. ये गलत क्या? हाँ, इनको दे दो, इसमें से पचास उनको दे दो जिसने वीडियो बनाया.
देखो
जि, जिन्होंने वीडियो बनाया उनको दे दो.
जो वो वो तो हाई मैच वो आपका इसने बनाया, वो आप आपको खुद जानते हैं, हमने हम मानने में तैयार ही नहीं, किसको नहीं देगा.
आपने बनाया ना? किसने बनाया? इनको पैसे दे दो, इनसे पैसे आप ले लो, आपने वीडियो बनाया.
हाँ हम बोलता हम बोलता हम पाँच पैसा नहीं देगा.
नहीं तो ये गाड़ी लेकर जाना. हाँ हाँ, फ्रॉड किया मेरे साथ, मैंने घुमाया, उल्टा मेरे से ही पैसा लिया.
ये रील बनाता है.
अरे अरे बैठ, अरे मत लगा, मैंने इसको घुमाया, इसने मेरे से ही पैसा ले लिया उल्टा. हाथ मत लगा उसको. सब वीडियो पे, सब वीडियो पे.
सुनो
गलत किया, गलत किया, ये गलत किया.
कौन?
इनको पचास दे दो आप, मुझे नहीं चाहिए, आप इनको पचास दे दो, ठीक है, दे दो.
सौ रुपये.
आता वेगळाच स्कॅम झाला माझ्याबरोबर. त्या भाईला मी फिरवला आणि त्याने उलटं माझ्याकडूनच पैसे घेतला. सो या गोष्टी काश्मीरमध्ये खूप कॉमन आहेत. लोक फक्त म्हणजे काही पण असं जनरली मदत करायला येतो, मदत करायला येतो असं बोलतात आणि परत म्हणजे मी मदत केली, पैसे द्या, बक्षीस. सो ह्या गोष्टी खूपच कॉमन आहेत. अँड ही होती बेताब व्हॅली, जी व्हॅलीज म्हणजे अशा चाळीस वेगवेगळ्या व्हॅलीजमध्ये डिवायडेड आहे काश्मीर आणि त्यापैकी ही जी बेताब व्हॅली आहे आणि अरू व्हॅली आहे, या दोन खूप फेमस व्हॅली आहेत. ठीक आहे. अँड that's it. आज के वीडियो में इतना ही. एक एक डेस्टिनेशंस कवर करेंगे. ओके, मिलते हैं अगले वीडियो में. Till then tata, bye bye. Keep watching videos, keep travelling. Channel subscribe करायचा आहे, लाईक करायचं आहे, कॉमेंट करायचा आहे, शिव्या द्या, <laughs> काय पण द्या, पण कॉमेंट नक्की करा आणि सपोर्ट करा. चलो टाटा, बाय बाय. जोरात दो मुका. Very good. Thank you, thank you, thank you.